लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाच्या सोबत शरद पवार गट, सोनिया Congress गट आघाडी पक्षात होता, म्हणूनच ठाकरे गटाला यश मिळालं. तेवीस जागा लढवल्या आणि नऊ जागा प्राप्त झाल्या. वास्तविक पाहता दोघांपेक्षा स्ट्राईक रेट हा त्यांचा एक अंकीच आहे, पण नऊ जागा आल्यापासून संजय राऊताच्या अंगात संचार झालाय आणि जणू काही स्वबळावर आम्ही नऊ जागा जिंकल्या हे त्यांना सांगायचंय. म्हणजे काँग्रेसचं अस्तित्व संजय राऊताला मान्यच नाही. काल त्यांनी राज्यातील विधानसभा भविष्यात लक्षात घेता उद्धवजी ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाची घोषणा करणं म्हणजेच Congress पक्षाला नगण्य समजणं, महाविकास आघाडी जे सोबत आहेत त्या पक्षाला अस्तित्वहीन समजणं असंच वय. वास्तविक पाहता आता नाना पटोले असतील किंवा इतर जण असतील, संजय राऊताच्या या घोषणे घोषणेचं उत्तर कसं देतील येणारा काळ ठरवेल. पण आघाडीचा धर्म त्यांनी पाळला नाही. अगोदरच साहेबांची मर्जी सांभाळण्यासाठी मुख्यमंत्री पदाची घोषणा करूनच टाकली.